नमस्कार मंडळी, मी किरण मापारी तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा Safar with Kiran या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण तुम्हाला तर म्हणजे सर्वांनाच माहिती, मी हम्पीमध्ये आणि हम्पीमध्ये ना आपण अंजनाद्री हिल्स म्हणजे हनुमान महाराज म्हणजे श्री हनुमान यांचं दर्शन घेतलं. इकडच्या साईडने तुम्ही बघू शकता, इकडच्या साईडने पण आहे ना हनुमान महाराज यांचं टेम्पल दिसतंय. आणि माझ्या बा अं, या साईडने तुम्ही बघू शकता संपूर्ण नारळाची झाडी आहे आणि आपण कोरॅकल राईडला आलेलो आहेत, अंजनाद्री Coracle Ride. तर हे भैया आपल्यासोबत आहे. तर अं, आता लाईफ जॅके जॅकेट वगैरे त्यांनी दिलेले आहे आपल्याला आणि पर पर्सन म्हणजे ते अं, दोन व्यक्ती दोन किंवा तीन व्यक्तींच्या वर असलं तर पर पर्सन फाय हंड्रेड घेता आणि दोन माणसं असलं तर ते अं, अं, पंधराशे रुपये घेता आणि त्यात डिस्काउंट वगैरे करून देतात ते. सध्या आम्ही दोनच आहे, तर आम्हाला तेराशे रुपयामध्ये आम्ही आता ही Coracle Ride करतोय आणि ती Coracle Ride राहणार आहे थर्टी मिनिटची. आणि तुम्हाला इथून ह्या Coracle Ride बरोबर ना तुम्हाला इकडनं सनसेट पण तुम्ही बघू शकता, किती सुंदर सनसेट इथं बघायला मिळेल Coracle Ride मध्ये. इकडे आले की नक्कीच Coracle Ride करायला विसरू नका. तर चला आता आपण या नदीमध्ये, कोणसा नदी भैया? तुंगभद्रा रिव्हर आहे आणि त्यात आपण आता Coracle Ride करणार आहोत. तर मंडळी, आपण Coracle राईडला बसला आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी तुंगभद्रा रिव्हर मध्ये ही Coracle Ride होत आहे. आणि इकडच्या साईडने बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे. भैया इधर से लो जरा. और इधर इकडनं अं, बघू शकता तुम्ही हा सनसेट, किती सुंदर हा सनसेट दिसतोय. आणि मस्तपैकी कोरॅकल तुम्ही जर इकडे आला आणि Coracle Ride जर केली नाही ना, मग ती एक आठवणच राहून जाईना, कारण इतका सुंदर व्ह्यू तुम्ही बघू शकता. मस्तपैकी आता आपली कोरॅकल गोल गोल फिरते आणि इकडच्या साईडने तुम्ही बघू बघू शकता मस्तपैकी हा सनसेट, हा सूर्य किती सुंदर दिसतोय, लाल बुंद सूर्य आणि खाली पाण्यामध्ये पण त्याची रोशनी अशी चमकते ना का बस, इतकी सुंदर ही Coracle Ride होऊ राहील नाही का बस. तर आता आपण इकडच्या साईडनी तिकडच्या साईडने तुम्ही बघू शकता, तिकडच्या साईडने पण Coracle राईडला एक बोट आहे आणि तिकडनं पण ते फॅमिली सनसेटचा इथं आनंद घेतात. इकडे आले की Coracle Ride करा, येथील सनसेटचा आनंद घ्या, मस्तपैकी गोल गोल फिरवता आणि मज्जाच मज्जा. ही कोरॅकल ना थोडीशी गोल गोल फिरायला सुरुवात झालेली आहे आणि सनसेटचा पण इथं आनंद होऊ राहिला एकदम मस्तपैकी आणि खूप सुंदर वाटतंय.
पाण्यामध्ये एकदम थंडगार पाणी आहे आणि तुम्ही बघू शकता पाणी एकदम थंड आहे आणि विशेष म्हणजे ना एकदम गार वाटतंय, बारीक बारीक थंड हवा सुटली इथून आणि येथील सीन पण आहे ना अतिशय बेस्ट आहे मंडळी या कोरॅकल राईडचा. तुम्ही बघू शकता आता ही कोरॅकल गोल गोल फिरते, किती सुंदर इथून व्ह्यू दिसतोय. आणि इकडच्या साईडने तुम्ही बघू शकता ही नारळाची झाडी आणि इकडनं अंजनेरी अंजनेद्री हिल्स हे पण किती सुंदर दिसतंय, एकदम मज्जा मज्जा, खूप सुंदर मला तर इथील व्ह्यू वाटलाय, मज्जा येते बरं का. आणि हे दादा आपल्यावर असतं ना ते स्वतः आपला व्हिडिओ काढता आणि खूप मज्जा येते या कोरॅकल राईडला. मंडळी आपली आता गोल गोल राईड झाली आहे आणि आता आपण तिकडनं या साईडने तुम्ही बघू शकता इकडच्या साईडने आपण तिथं गोल गोल राईड केली आणि आता आपण इकडे चाललोय परत. आता म्हणजे इकडनं रि रिटर्न येताना पण ना म्हणजे स्लो गोल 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 घुमत घुमत आहे ना ते दादा आपल्यांना ना आपल्या लास्ट स्पॉटपर्यंत ना ते बघा तिथं ते पब्लिक उभी ना तिथपर्यंत ते आपल्यांना पोहोचून देणार. अर्ध्या तासाची ही राईड असते आणि जेव्हा <coughs> गोल गोल फिरतो ना आपण तेव्हा अशी चक्कर येते ना का बस. पण ते भैया व्हिडिओ एकदम मस्त काढता, एकदम हेल्पफुल आहे. आणि विशेष म्हणजे ना इकडं ते पाण्यामध्ये ना गोल गोल फिरला पण खूप मज्जा येते. आणि आजूबाजूचा जो परिसर आहे ना मंडळी, म्हणजे ती झाडी वगैरे बाजूने जे गवत वगैरे मोठमोठे आले, इकडच्या साईडने तुम्ही नारळाची झाडी बघू शकता. त्यामुळे ना ह्या कोरॅकल राईडला ना खूप मज्जा येते. मी म्हणतो ना नक्की तुम्ही इकडे हम्पीमध्ये आले का किष्किंधा नगरीमध्ये या अंजनी याद्रीला आणि तिथे ही कोरॅकल राईडची मज्जा घ्या, तुम्हाला पण ना खूप मज्जा येणार नक्कीच. तर आता आपण चाललोय, आपला स्पॉट जवळपास जवळच आलाय, तर आता आपण तिथे जाणार आहोत आणि तिथे आपला म्हणजे ही कोरॅकल राईडचा एंड होणार आहे. तर मंडळी आपली कोरॅकल राईड जवळपास आता म्हणजे संपलीच आहे आणि मस्तपैकी बघू शकता हे जे एंट्री पॉईंट आहे ना कोरॅकल राईडचा हा किती सुंदर आहे. म्हणजे नॅचरल काहीतरी आपल्या म्हणजे झाडांची पानं फुलं किंवा झाडांची छोटी छोटी लाकडं आहे ना त्यांनी हे बनवले, किती सुंदर हा इथले व्ह्यू आहे. आणि आपली कोरॅकल राईड आता संपली, तर नक्की तुम्ही इकडे या, या किष्किंधा नगरीला भेट दे दिली का त्यावेळेस येथील कोरॅकल राईड करा आणि येथील कोरॅकल राईडचा आनंद घ्या. तर चला आता मी रजा घेतो. तुम्हाला जर नक्की हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी पुन्हा भेटूया आणखीन काही काही नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.